आज आम्ही आलेलो आहे बोईसर या ठिकाणी थोडीशी खरेदी करण्यासाठी. आणि विसुदादाने बघा कसे डिझाईनवाले क कलरवाले केस घेतलेला आहे आणि ते तुम्हाला गाण्यामध्ये पाहायला भेटणार आहे. विसुदादाचं गाणं येणार आहे एक मस्त गावठी पारंपरिक. आणि माझा एक मित्र रघुनाथ दादा. तर आमचा कार्यक्रम आज आहे विक्रमगड या ठिकाणी जनसेवा अभियान. तर त्या कार्यक्रमासाठी थोडीशी खरेदी करण्यासाठी आलेलं आहे. अं, पोलीसचे कपडे लागतात ना, ते घेण्यासाठी भाड्यावरती भेटतात ते मस्तपैकी या ठिकाणी. तर आम्हाला ते दाखवायचं आहे नक्कीच. कसं वाटला तो व्हिडिओ तर तुम्ही जाऊन बघ जा. स-
प्रत्येक प्रत्येक वस्तू बोईसर चित्रालय या ठिकाणी ह्या दुकानामध्ये भेटते. तुम्हाला भाड्यावरती काही लागलं तर इथे चित्रालय या ठिकाणी येते. दादा, नाव काय दुकानाचं?
मधु ड्रेसवाला,
मधुर ड्रेसवाला हे दुकान आहे चित्रालयाला, पोलीस चौकीच्या गल्लीमध्येच.
चित्रालय, पोलीस चौकी गली.
आणि खूप स्वस्त आणि मस्त कपडे भाड्याने भेटतात. कुठलेही कसेही काय जे पाहिजे ते कपडेच नाही तर अनेक वस्तू इथे भाड्याने भेटतात. ढाल, तलवार असे अनेक वस्तू ज्याचे पण नाटकामध्ये लागते लागणारी वस्तू इथे भेटते.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुम्ही या, आम्ही पण आलेलो आहे, तुम्ही पण या.
मित्रां मित्रांनो सांगितलं मित्रांनो सांगितलं ते दादा दुकानवाला आहे. दादा बोलणार दोन शब्द.
नमस्कार, आपले दुकान आहे चित्रालय मधु ड्रेसवाला. सर्व प्रकारचे भाड्याने ड्रेस भेटेल आपल्याला. तुम्ही या एका वेळी आमच्या दुकानात आणि बघून घ्या. सर्व वस्तू आहे भाड्याने. शाळेत लागलेले फॅन्सी ड्रेस वगैरे सर्व, छब्बीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, सर्व नवरात्रीचे वगैरे सर्व वस्तू भेटेल. या तुम्ही आमच्या दुकानात.
तर मित्रांनो, दादाने सांगितलं तसं बोईसर अ, या ठिकाणी यांचे दुकान आहे. नंबर मी त्यांचा टाकतच आहे. तुम्हाला अ, पाहिजे तसं भाड्यावरचे कपडे आपले शूटिंगसाठी, कुठल्या पण डान्ससाठी तर सगळे भेटतात. सगळ्या अ, म्हणजे अ, जातीचे सर्व भेटतात. कलरवाले कपडे पण आणि केस पण भेटतात. आणि काय लागलं ते या ठिकाणी भेटतं भाड्यावरती. हे बघा, आता आम्ही इकडे कपडे घ्यायला आहे भाड्यावरती केस. तर वेशू दादा तर बघा कसा मस्त वाटतं इंग्लंडच्या असा.